भाजप उमेदवार सत्यजित देशमुख यांच्या प्रचारासाठी आज शिराळ्यात देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली. यावेळी बोलताना त्यांनी महाविकास आघाडीवर घणाघाती टीका केली आहे. वाकुर्डे बुद्रुक योजना युती सरकारने आणली, पण एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत बंद होती. येथील जयंत पाटील पालकमंत्री, अर्थमंत्री होते, पण फुटकी कवडीसुद्धा दिली नाही. युतीचे सरकार आले आणि शंभर कोटी आम्ही वाकुर्डे बुद्रुक योजनेला दिले. देशमुख साहेबांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी दिले पाहिजे आणि ज्या सिंचन योजनामुळे पंचेचाळीस हजार एकर जमीन ओलिताखाली आणायची आहे, असेही देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मागतो आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आता सत्यजित दादा तुमची सीट निवडून येणं पक्का आहे. का बरं पक्का आहे? अरे मी पावसात सभा घेतोय ना, पावसात सभा घेतली की सीटा निवडून येतात. शुभ संकेत आहे, शुभ संकेत आहे. नेत्यांचं नेत्यांचं म्हणणं आहे की पावसात सभा झाली की निवडून येतात. पण मी तुम्हाला सांगतो, पाऊस पडो की न पडो, मतांचा पाऊस पडणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. एक अत्यंत सुसंस्कृत, आम्ही शिवाजीरावांना खूप जवळून बघितलं. ते वेगळ्या पक्षात होते, आम्ही वेगळ्या पक्षात होतो, पण.